अगदी आरोग्यदायी असे Dryfruitsche ladu मी इथे बनवायला घेतलेत. आरोग्यदायी यासाठी कारण शंभरहून अधिक प्रकारच्या रोगांवरती मात करण्यासाठी रोजचा एक लाडू याचा बनवून आपण जर खाल्लं तर आपल्या हाडांची समस्या असेल, पाठदुखी, बऱ्याच काही गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगतेच पुढे. तर त्यावरती मात करण्यासाठी हे लाडू भरपूर उपयुक्त आहेत आणि याच लाडूंची ऑर्डर मला मिळाली आहे. तब्बल एक किलो Dryfruitsche ladu बनवून द्यायचे आहेत आणि उद्या ग्राहकापर्यंत हे लाडू पोहोचवायचे आहेत. मागे एकदा मी यूट्यूबवरती माझा व्हिडिओ अपलोड केलेला ड्रायफ्रूटच्या लाडूंचा आणि त्याला भरभरून प्रेम देखील मिळालेला आहे. आणि तोच व्हिडिओ बघून आणि माझ्याच एका कॉन्टॅक्टमधील व्यक्तीने मला या ड्रायफ्रूटच्या लाडूंची ऑर्डर दिली आहे. तर चला मग सुरू करूयात. इथे सर्वप्रथम मी सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट जे एकत्र घेतलेत, म्हणजेच मी आज यामध्ये नाचणी पण वापरते. नाचणीचा वापर खरोखर शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि आपण तसंही नाचणीच्या भाकरी वगैरे रोजच्या जेवणामध्ये वापर करत नाही, म्हणजे खूप कमी प्रमाणात करतो. आपल्या शरीराचे हाडे मजबूत करण्यासाठी आणि ब्लड शुगर नियंत्रित करण्यासाठी नाचणी खूप उपयुक्त ठरते आणि तसंही नाचणी ग्लुटन फ्री असते. आणि इथे मी एक वाटी पूर्ण भरून नाचणी घेतलेली आहे आणि बारीक गॅसवरती ह्याला चांगलं भाजून घेते चव बाजूनी. आणि नाचणी भाजली कशी समजायची, पूर्ण जेव्हा ह्याचा चांगला असा भाजलेला सुगंध यायला लागतो असा, त्यावेळेस आपण समजून जायचं की नाचणी भाजत आली आहे आणि ह्याला बारीक गॅसवरच भाजायचा. तर इथे बघू शकता ह्याचा कलर चेंज झालेला आहे. तर मी असे नाचणी भाजून घेतली आणि एका मोठ्या डिशमध्ये काढून घेतली. आणि इथे मी पाव किलोहून अधिक प्रमाणात बदाम घेतलेले आहेत. जर तुम्हाला अंदाजे बदाम ह्याच्यामध्ये किती टाकायचेत ते तुमच्यावरती डिपेंड करतो. मी ते अर्धा किलोला थोडेसे कमी इतके बदाम घेतलेले आहेत. आणि जर बदाम खाण्याचे फायदे तुम्हाला सांगायचं झालं की त्यामध्ये आपले जे मेंदूचे आरोग्य आहे ते दीर्घकाळ टिकून ठेवण्यासाठी बदाम आपल्याला मदत करतो. आपली स्मरणशक्ती सुधारते. याशिवाय बदाममध्ये असतात ओमेगा सिक्स आणि ओमेगा थ्री. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मॅग्नेशियम जे असतं आपल्या शरीरामध्ये त्याची पातळी देखील सुधारते. आणि बदाम छान भाजून घेतले चहू बाजूनी आणि त्याला मी एका डिशमध्ये काढून घेतले. आणि आता परत मी इथे पाव किलोच्या प्रमाणामध्ये काजू घेतलेत. काजूचे पण बरेच चांगले आरोग्यदायी फायदे आहेत. तर काजू खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये अँटीऑक्सिडंट म्हणा किंवा जीवनसत्व, खनिज तत्व अशा प्रकारचे पोषक तत्वे वाढतात आणि भिजवून खाल्ल्याचे पण चांगले आपल्या मेंदूसाठी फायदे आहेत. तर काजू देखील मंद आचेवरती छान भाजून घेतलेत आणि ते बदामच्या डिशमध्ये मी काढून घेते. तर यानंतर मी ते घेते छोटा पॅकेट आणि बडा धमाका, म्हणजेच आकाराने अगदी छोटा असणाऱ्या या बिया पण गुणवत्तेने मात्र परिपूर्ण अशा या बिया आहेत. आता यामध्ये समावेश आहे सब्जा, चिया सीड्स, जवस, तीळ आणि मोठ्या आकाराच्या ह्या मगजबी, तांबड्या भोपळ्याच्या बिया, काकडीच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, तसेच मेलन सीड म्हणजेच कलिंगड किंवा टरबूज, खरबूज यांच्या बिया. तर ह्या सगळ्या प्रकारच्या बिया गुणवत्तेने परिपूर्ण असतात. म्हणजेच आपण एखादी बी एका मातीमध्ये जर आपण रोवली तर त्यापासून एक झाड उगवतो, रोपटं उगवतो.
तर तसंच त्यामध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्वे असतात, म्हणून हे आपली स्किन म्हणा किंवा आपले केस म्हणा यासाठी खूप उपयुक्त असतात. सो ह्या बिया छान भाजून घेते मी मंद आचेवरती. याचा खरोखर आपले केस, ज्यांचे केस गेलेले असतात नाही का, टकला पडलेला असतो, तर त्या ठिकाणी केस उगवण्यासाठी पण मदत होते जर ह्याचा योग्य प्रमाणात वापर केला तर. रोजच्या आहारामध्ये योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात वापर करावा, म्हणजे आपले जे केस गळती आहे ते कमी होते आणि गेलेले केस यायला मदत होते. तर हे सर्व मी आता भाजून दुसऱ्या डिशमध्ये काढलेलं आहे, जेणेकरून हे थंड होईल. आणि मी एक अगदी बारीक गॅसवरती भाजलेला आहे, गॅस कुठेही मोठा केलेला नाही. बारीक गॅसवरती जेव्हा भाजतो तर ते आतून व्यवस्थित भाजला जातो, आतमध्ये पूर्ण शेक बसतो त्याला. तर जेवढे पण मी इन्ग्रेडियंट्स इथे घेतली होती सर्व भाजली आहे व्यवस्थित, थंड झालं होतं अगदी. आणि आता सोबतच ह्याला बारीक करायला घेते मिक्सरमधून.
तर माझ्याकडे हे एकच छोट्या आकाराचं मिक्सरचं भांडं आहे, मोठ्या आकाराचं ते लवकर खराब झालं, म्हणून मग ह्या छोट्या छोट्या साह्याने थोडं थोडं एक एक दोन दोन मुठीने ओंजळीने ह्यामध्ये घालून असं बारीक करून घेते. आता छोटं भांडं असल्यामुळे हे बाहेर सांडण्याची शक्यता असते, म्हणून ह्याला अगदी अलगद हाताने चमच्याच्या साह्याने आतमध्ये काढून परातीमध्ये पूर्ण काढून घेते.
तर मंडळी, मला ही Dryfruitsche ladu बनवण्याची ऑर्डर पहिल्यांदाच मिळाली आहे आणि मला ही किती रुपये कशा किलोप्रमाणे विकलं जातं मला याची खरोखर काहीच आयडिया नाही.
फक्त ते जवळच्या आपल्या कॉन्टॅक्टमधले आहेत म्हणून त्यांच्यासाठी मी हे कष्ट घेऊन सुट्टीच्या दिवशी मी त्या हे लाडू बनवायला घेतलेत.
तसं ते बोलले की सो अँड सो प्राईजमधून ते बाहेर घेत असतात, मग मी पण म्हणलं ठीक आहे चालेल, आणि त्यापेक्षा थोडेसे कमी अमाऊंटनी मी त्यांना देते. आणि जे पण साहित्य मी ते वापर करते सगळे उच्च दर्जाचे आणि एकदम फ्रेश, मी आत्ताच मार्केटमधून घेऊन आली आणि मग डायरेक्ट बनवायला लागली. अच्छा, आणि मागे मला एक पावभाजीची ऑर्डर मिळाली होती आणि मी त्याचा एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड करून टाकला होता की मला काही प्राईज माहीत नाही, तर याची आयडिया दिलात तर बरं होईल असं. तर ते पण असं झालेलं की मी डब्यामध्ये घेऊन गेली होती आणि तिथे आम्ही जेव्हा लंच करत बसतो तर तेव्हा सर्वांना दिलेली मी पावभाजी टेस्ट करायला. म्हणजेच आपण एकमेकांना जेव्हा वाढतो एकमेकांच्या डब्यातली भाजी, तशाच प्रकारे मी ते दिलेली.
तर त्यावेळेस त्यांना आवडली खूप आणि त्यांच्या मुलीचा बर्थडे होता, तर त्यांनी मला आवर्जून सांगितली होती एक दोन तीन चार किंवा एक घरातल्या फुल लोकांसाठी हवी असती तर मी अशीच बनवून दिली असती, पण पंचवीस तीस जणांसाठी होती तर त्यांनी स्वतःच मला बोलले की तू काय प्राईज वगैरे घेते आणि त्यामधून सांग मला. तर मी काय हा बिझनेस नव्हता क केलेला, मी फक्त घरामध्ये जेव्हा आम्हाला खायला काय लागतो तेव्हाच बनवत असते. सो मग त्यावेळेस मला कन्फ्युजन होतं की काही प्राईजनी द्यायचं, तर म्हणून मी व्हिडिओ अपलोड केला होता. तर बऱ्याच जणांनी भरभरून त्यावरती कॉमेंट्स दिले आहेत, खूप छान प्रकारे सविस्तर माहिती दिली आहे की म्हणजे खूप छान त्यांनी असं सांगितलं की जर समजा आपण एकशे वीस रुपयाला प्लेट देतोय तर त्यामध्ये पूर्ण अशी भाजी, त्यावरती अमूल बटर आणि मग सॅलड आणि मग दोन पाव तुम्ही फ्रीमध्ये द्या हवं तर त्यांना कॉम्प्लिमेंटरी म्हणून असं. किंवा काही जणांनी सांगितलं की अडीच ते तीन हजार रुपये किलोप्रमाणे द्या, सॉरी माय बॅड, पाचशे ते सहाशे रुपये किलो प्र रेटप्रमाणे द्या. तर असं खूप साऱ्या कॉमेंट्स आलेल्या आहेत. नाही म्हटलं तरी शंभर ते दीडशे कॉमेंट्स मी रीड करत होते आणि त्यांना प्रतिसाद दिला मी देखील. तर तुम्हाला ह्या लाडूंची प्राईस मी काय लावावी असं तुम्हाला वाटतो मला ते देखील प्लीज कॉमेंट करून सांगा. आणि इथे बघू शकता मी सगळे ड्रायफ्रूट्स इथे बारीक करायला घेतलं होतं आणि शेवटला मी इथे ठेवली आहे नाचणी. आता ह्या नाचणीचं वाटण मी यामध्ये मिक्स नाही करणार आहे, तर ते बघा आता मी काय करणार आहे. तर ज्या बिया होत्या सगळ्या प्रकारच्या मिक्स सीड्स, काजू आणि यामध्ये पिस्ता पण आपण घालू शकतो, पण त्यांनी पिस्ता नको बोललेत तर म्हणून मी टाळते पिस्ता घालायला. तर नाचणी पण आता बारीक होतीये, बाकी तर सर्व मी बारीक केलेलं आहे. आता हे मिक्स मी का नाही करणार आहे, कारण नाचणी हे ऑब्व्हियसली जसं ज्वारी गहू पीठ असतो, बाजरी वगैरे, तर हे पण मी भलेही वरून भाजून घेतलेलं आहे सगळं व्यवस्थित बारीक गॅसवरती, तरी पण त्या आतमधून पीठच असणार आहे. सो अशा प्रकारचं हे पीठ तयार होतो. आणि आता मी याला एका डिशमध्ये काढून घेते सेपरेट. आणि इथे मी आता एक कढाई गरम करायला ठेवते. आपली कोका पावडर असते ना, चॉकलेटची पावडर, सेम मला हे नाचणी भाजून ह्याचं जे पीठ मी दळलं, I mean बारीक केलं, मला सेम तसं दिसत होतं हे कोका पावडर आहे का, पण हे खूप आरोग्यदायी नाचणी आहे, खूप चांगलं आहे. सो इथे मी आता एक मोठा चमचा असा चांगलं तूप घेतलेलं आहे. तर हे तूप मी कढईमध्ये टाकून ह्यामध्ये पूर्ण जे बारीक केलेलं वाटण केलेलं पीठ आहे ह्यामध्ये अगदी बारीक गॅसवरती छान भाजून घ्यायचं. आणि जास्त हे कोरडं कोरडं जेव्हा वाटायला लागतो परत मी अजून यामध्ये एक चमचा तूप मिक्स केलं आणि छान ह्याला अगदी बारीक गॅसवरती व्यवस्थित.
तर
मंडळी, थंडीचे दिवस आहेत, तुमच्याही घरामध्ये लहान मुले असतील किंवा तुम्ही स्वतः, मेन म्हणजे बायकांनी हा लाडू रोज एक सकाळी खायला हवा, कारण बऱ्याच जणांना क्रॅम्प म्हणजे पायांना बरेच गोळे येणं किंवा पायदुखीचा त्रास असतो. जेव्हा आपण किचनमध्ये उभे राहून काम करत असतो तेव्हा पायाला मुंग्या येतात, बराच वेळ एका ठिकाणी थांबलं की तरी मुंग्या येतात. तर मग हे जेवढे पण विविध समस्या आहेत यावरती एक इलाज म्हणून, एक प्रॉपर औषध म्हणून ह्या लाडूचा आपण वापर करू शकतो. आणि हे खायलाही खूप टेस्टी लागतात बरं का, असं नाही की खूप गोड किंवा असा वेगळी काहीतरी चव, अजिबात नाही. खायला पण खूप टेस्टी लागतात. मी तुम्हाला दाखवते शेवटला. तर इथे मी अजून तुपाचा वापर केला आणि अगदी छान अगदी हे व्यवस्थित भाजेपर्यंत ह्याला असं पलटी मारून घेतलं.
आणि आता आपण हे मिक्स करूया, जिथे आपण पूर्ण सीड्स पावडर केली होती एकत्र ड्रायफ्रूट्सची, तर या वाटणामध्ये मिक्स करून घेते. तर आता काय कमी आहे यामध्ये सांगा पाहू पटापट. तर हा लाईव्ह सेशन तर चालू नाही, तुम्ही असेही कसं सांगणार, राईट? तर मीच सांगते. त्या अगोदर हे पूर्ण चमच्याला लागलेलं पूर्ण काढून घेते व्यवस्थित, कारण हे पीठ अगदी मी थोडं घेतलं होतं, एक वाटीभर नाचणी, आणि हे सगळं जर त्यालाच लागलं की मग माझ्या लाडूमध्ये काय राहणार. सो इथे मी इतके सारे ड्रायफ्रूट्स घेतले होते, यामध्ये आरामात दीड ते दोन किलो लाडू एकत्र बनतात, पण मला एक किलो द्यायचे आहेत आणि जे पण उरतात ते मी स्वतःसाठी ठेवणार घरामध्ये. मी आणि अक्षय रोज एक एक खाणार. अच्छा, तर मी जे म्हणत होती की यामध्ये अजून काहीतरी उरलंय घालायचं, तर हे आहे गूळ. तर एकदम चांगल्या जातीचा म्हणजेच उच्च दर्जाचा गूळ मी ते वापरते, अगदी असा लालसर आहे. आणि याला आपण कापून घ्यायचं पहिले. असा घट्ट गूळ आहे ना, कापायला मला थोडं जड जात होतं, तर मी चाकूच्या सहाय्यानेच हे कापून घेत होती. नाहीतर असंही आपण जो खलबत्त्याचा दगड असतो त्याच्या सहाय्याने पण आपण त्याला चेचून हा चेचून आपण अशी पावडर बनवू शकतो. पावडर ही ॲक्च्युली बनत नाही, खूप चिकट असतो गूळ. तर खाली पेपर वगैरे ठेवून त्याच्यावरती असं चेचून त्याला बारीक करून मग या कढईमध्ये टाकायचा. तर मी सर्व हे चाकूनीच असा गूळ बारीक केलेला आहे. माझ्याकडे ते खलबत्त्याचा दगड नव्हता आणि मी जर ते बडवायला लागली तर आम्ही इकडे रेंटने राहतो आणि मग खालचे लोक वरती येऊन ओरडायला नको, म्हणून मग मी चेचलं नाही, कापूनच घेतलं. तर ही कढई मी गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये परत एक असा मोठा चमचा तूप टाकते. तर हे हलकं हलकं असं गरम जेव्हा व्हायला लागतं तेव्हा हे असं विरघळतो पूर्ण तूप, तूप नाही सॉरी गूळ. आणि अजून एक खास आणि महत्त्वाची टीप सांगायची झाली तर आपण हे गुळाचा पाक करून टाकण्यापेक्षा अशा प्रकारे जेव्हा आपण टाकतो ते खूप महत्त्वाचं आहे, कारण पाणी टाकून जेव्हा आपण गुळाचा पाक बनवतो तेव्हा त्या लाडूला तीन चार दिवसामध्येच बुरशी यायला सुरुवात होते. सो असं करू नका. जर तुम्हाला करायचं झालं तर अशा प्रकारे गूळ वितळवा पूर्ण, अगदी असं हे बनतो, खूप छान ह्याची कन्सिस्टन्सी निर्माण होते आणि चवीमध्ये पण खूप फरक येतो. जेव्हा पाणी टाकून पाक बनवतो ती चव अगदी अगदी वेगळी असते, भले तुम्ही तीन दिवसात लाडू संपवा, पण अशा प्रकारे जेव्हा तुम्ही बनवता जबरदस्त चव येते लाडूला, खरोखर खूप छान. जशी शेंगदाण्याची चिक्की असते त्यामध्ये असाच पाक मिक्स केलेला असतो, तर त्यावेळेस ते कसं क्रंचीपणा येतो, एक अगदी क्रिस्पी क्रंची तसा लागतो. तर या लाडूमध्ये पण ते तसंच होतं, पण जेव्हा आपण वळत असतो तर त्यावेळेस हे सॉफ्ट असतो आणि जेव्हा आपण वळून ठेवलेला असतो तर ते आतमध्ये एकदम असा खरपूस बनतो. तर असा गुळाचा पाक माझा बनलेला आहे. पाक म्हणजे गूळ वितळवून मी घेतलंय आणि परातीमध्ये काढलाय. आता हे चटका लागेल म्हणून सुरुवातीला मी हे चमच्याच्या साहाय्याने पूर्ण सगळीकडून फिरवून घेते, जेणेकरून चहूबाजूला हे गूळ व्यवस्थित लागावं.
आणि चमच्याने ह्याचं काम नाही होत पूर्ण, म्हणून दोन्ही हाताचा वापर करते. हे गुळाचे आतमध्ये असे मोठे मोठे गाठी झालेल्या, तर त्या या गाठी यामध्ये असं व्यवस्थित फोडून घेते. अगदी दोन्ही हाताने छान ह्याचा मसाज करायचा पूर्ण ह्या गाठी फुटेपर्यंत. तर या प्रकारे हे मी पूर्ण मिक्स करून घेतलं आहे. आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा सॉरी तिसरा गुरुवार आणि त्यानिमित्ताने पूजा पण घातली मी, आवरून घेतलं पूर्ण, पूजा घालून वाचन करून घेतलं, देवाला प्रसाद ठेवला आणि मग हे थंड पण झालं होतं सर्व. आणि त्यामध्ये मी तूप गरम करून आणलं आहे परत अर्धी वाटी आणि मग हे पूर्ण हाताने असा मसाज केलं परत मऊ पडण्यासाठी. मग आता एक एक करून पूर्ण लाडू वळून घेते. आज भरपूर काम झालेलं आहे माझं, पूर्ण अख्खा दिवस म्हणजे या लाडूमध्ये गेला आहे, म्हणजे विचार करू शकता एवढा वेळ नाही लागत, पण जेव्हा मी व्हिडिओ बनवत बनवत काढते ना, करते ना, तर तेव्हा वेळ लागतो. तर मी इथे असे एक एक करून पूर्ण लाडू वळून घेते. तर इथे बघू शकता सगळे लाडू मी बनवलेले आहेत. याचा कलर काय असा दिसतो थोडाफार, कारण ह्यामध्ये नाचणी आणि त्या बिया घातलेल्या आहेत त्यामुळे. आणि मग ही पूजा इथे झाली होती, तर अशा प्रकारे मी पूजा केलेली. तर मला कसा वाटला माझा ओव्हरऑल व्हिडिओ एक कॉमेंट आणि लाईक करून सांगायला विसरू नका.